10वी परीक्षेतील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ संपन्न झाला. तर त्या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे सचिव आदरणीय दाजी होते. यावेळी कोषाध्यक्ष दत्तात्रय काका बिराजदार तसेच संचालक माधवराव पाटील, गावचे उपसरपंच आयुब पटेल, तंटामुक्तीचे अध्यक्ष प्रदीप पाटील तसेच उपाध्यक्ष सतीश जाधव, ग्रामपंचायत सदस्य पवन पाटील, कार्यक्रमाला उपस्थित असलेले ईश्वर साखरे, बाबूराव शिंदे, अशोक कुंभार, किशोर म्हात्रे, तालुक्यातून आलेले अमोल पाटील, शाळेचे प्राचार्य आवताडे SA, पर्यवेक्षक सतीश वाकडे तसेच माधव नांगरे आदींची या कार्यक्रमाला उपस्थिती होती. यावेळी विद्यालयातून प्रथम क्रमांक जो आलेला आहे ज्योती साखरे, तिला 98.40%, तसेच द्वितीय साईराज बिराजदार 97.20%, तसेच तृतीय विद्यार्थी शिवानंद पोद्दार 97%. तर विद्यालयामध्ये 90%च्या पुढील असलेले विद्यार्थी संजीवनी मुगळे, जयराज कोळी, स्नेहल बिराजदार, अल्फिया इनामदार, आशिष नांगरे, कादंबरी पाटील, गायत्री पाटील, समर्थ पुजारी, नंदिनी राठोड, राखी काळे, निकिता साखरे, तन्मय गोरे, गीता राठोड, दीपाली खुंटगावे, ओम गोरे तसेच मेहराज शेख या सर्व विद्यार्थ्यांनी 90% गुणांच्या वर मार्क यांनी घेतलेले आहेत.
आदींचे शैक्षणिक साहित्य व प्रमाणपत्र देऊन विद्यालयामार्फत यांना गौरविण्यात आलं. यावेळी बोलताना आदरणीय दाजींनी म्हणाले, विद्यार्थ्यांना आपल्या आवडीच्या क्षेत्रात आपलं ते करिअर करावेत, त्यामुळं त्यांचं शिक्षण ते चांगलं करून त्यांच्या घरला आणि त्यांच्या कुटुंबाला ते एक चांगलं आधार द्यावेत, असं मार्गदर्शन आदरणीय दाजींनी केला. महाविद्यालयीन शाखा निवडून सूक्ष्म पद्धतीने अभ्यास कसा करावा याचंही ते मार्गदर्शन केले. नियमित अभ्यासाबरोबरच आज CET असेल, नीट असेल, स्पर्धात्मक परीक्षाकडेही लक्ष द्यावे असे विद्यार्थ्यांना आदरणीय दाजींनी मार्गदर्शन केले. तसेच या कार्यक्रमामध्ये प्राचार्य S. A. Awtade sir, प्राध्यापक NT Telang sir, गावातील जे पालक होते वाल्मिक कोळी आणि तसेच विद्यार्थ्यांमधून ज्योती साखरे यांनी स्वतःचे मनोगत व्यक्त केले. प्रास्ताविक व सूत्रसंचालन प्राध्यापक परमेश्वर सूर्यवंशी यांनी केले, तर आभार बळीराम नांगरे यांनी मानले. तसेच प्राध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व पालक उपस्थित होते. तर या प्रकारे हा कार्यक्रम संपन्न झाला. तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील आणि शैक्षणिक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील.